हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
तुमच्या गावची ग्रामपंचायत आपल्या ताब्यामध्ये नसतानाही जवळे कडलग ते वडगाव लांडगा या गावासाठी भरीव निधी दिलाय, इथून पुढेही दिला जाईल. मात्र आगामी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीत तुम्ही सर्वजण या भगव्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि परिवर्तन करा, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग ते वडगाव लांडगा या अडीच किलोमीटरच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ता कामाचं भूमिपूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. तर व्यासपीठावर ज्येष्ठ नेते माऊली देशमुख, हिरालाल सुर्वे, अशोक देशमुख, बापूसाहेब देशमुख, कैलास आडभाई, पवन हांडे, रोहिदास साबळे, सुनील देशमुख, सुदर्शन देशमुख, ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता रवींद्र गायकवाड, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर रावसाहेब येवले यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मागील काळामध्ये या तालुक्यात पाणी जिरवण्याऐवजी माणसांची जिरवली गेली आहे. मात्र आता तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे तालुक्यात परिवर्तन झालंय. त्यामुळं माणसाची न जिरवता पाणी जिरवण्याचं काम कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. यापूर्वीच्या काळामध्ये दुर्दैवानं विकास कामे करताना भेदभाव केला जायचा. मात्र आम्ही विकास कामे करत असताना कधीही भेदभाव अगर राजकारण करत नाही आणि करणारही नाही, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
तर मी सगळ्यांना एकच विनंती करेल की ज्या वेळेला आपला गावचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी राजकारण विरहित आपण सगळ्यांनी एका स्टेजवर आलं पाहिजे. आपले प्रश्न सगळ्यांच्या, ज्या शेवटी कोणती गोष्ट माणूस म्हणून होत नाही, त्या त्या माणसाचं पदनाम. मग हिरालाल सुर्वे कृषी अधिकारी होतात, तर ते कृषी अधिकारी म्हणून हिरालाल सुर्वेची दोन्ही तालुक्यात नव्हे तर नगर जिल्ह्यात ओळख आहे. तसं आज आमदार साहेब आहेत, अमोलजी खताळ म्हणण्यापेक्षा आज तालुक्याचे एक ज्येष्ठ आमदार आणि ज्यांनी आज विधानसभेत किंवा अधिवेशनामध्ये एक निश्चित नावलौकिक राज्यामध्ये कमवलेलं आहे, तालुक्याचे प्रश्न तिथं मांडलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहेत.
जवळकडला वडगाव लांडग्याच्या रस्त्यासाठी उद्घाटनासाठी आलेले आहेत. प्रश्न नेमके असा तयार होतो की साहेब, हा रस्ता फार दिवसापासून रखडलेला होता. हे गाव होते कॉम्रेड, आमच्याकडे होतं दुर्लक्ष. सरकार आले बी जे पीचं, सेनेचं, आणि मग या माध्यमामधून आपण ते कामं सुरू केले. त्याबद्दल दोन्ही गावच्या वतीनं आपले शतशः आम्ही ऋणी आहे आणि आभारी आहे. खरं म्हणजे काय होतं माहिती आहे साहेब, जवळकडलं एक असं सेंटर आहे, त्या सेंटरमधून तालुक्याची क्रांती घडवायचं, मग ते डाळिंब असू, द्राक्ष असू द्या, भाजीपाला असू, हे एक मोठं सेंटर तयार झालेलं आहे. आणि या सेंटरच्या पद्धतीमुळं वाहतुकीचा अतिशय मोठा प्रश्न होता. एक वडगाव लांडग्याचं आपण साधं उदाहरण घेऊ.
का ज्या वेळेला वडगाव लांडग्याला जायचं त्या वेळेला ह्या लोकांना सातव्या मैलावरून तिथं जावं लागायचं, अंतर वाढायचं. आज राजापूर जवळकडलं ओलांडून वडगावला अतिशय शॉर्टकटमध्ये त्यांना जाता येईल. बाजारपेठेचा जर विचार केला तर आमदार साहेब, जवळकडची बाजारपेठ फार मोठी आहे. इथं संध्याकाळी भाजीपाल्यावाल्यांना बसायला जागा नाही राहत, अशी परिस्थिती. आणि मग आमचे शेतकरी बंधू व्यापाऱ्यांनी बाजारभाव नाही दिला तर आपल्या ग्रामस्थांची लोकांची सोय करण्यासाठी भाजीपाल्याच्या टोपल्या पाट्या घेऊन येतात, कॅरेट घेऊन येतात आणि ते भाजीपाल्याची विल्हेवाट लावत. म्हणजे मग जवळे कडलगची बाजारपेठ फार चांगली असल्यामुळं आमच्या वडगाव लांडग्यांच्या बंधूंना त्या गावाला जवळे कडलगला, चिखलीला, निमगावला, गणोऱ्याला या सगळ्या लोकांना या रस्त्याचा उपयोग होईल. त्याचं कारण असं आहे, वडगाव लांडग्याची सोय झाली पण गणोरा देखील याला चिटकून आहे, पिंपळगाववाल्यांना देखील जायला हा शॉर्टकट झाला. त्यामुळे अतिशय साहेब चांगली मागणी तुम्ही मंजूर केली.
गेल्या कित्येक वर्षापासून मागणी असलेला व प्रलंबित असलेला रस्ता आपल्या सगळ्यांचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे आग्रह धरून आपण या रस्त्याला मंजुरी आणलेली आहे. निवडणूक झाल्यानंतर व निवडणुकीच्या आधीसुद्धा काम करताना जवळेकडल्या गावावरती विशेष प्रेम सगळ्यांचं राहिलंय. वैभवराव म्हणले थोडा कॉम्रेड असल्यामुळे थोडं दुर्लक्ष आलतं. दुर्लक्ष ज्यांचं झालं होतं त्यांच्याकडेच लोकांनी दुर्लक्ष केलंय. त्याच्यामुळं गावच्या विकासासाठी असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, मागील चार महिन्यामध्ये संगमनेरात निवडणुकीचा निकाल आल्यानंतर आपल्याला सुद्धा त्यामध्ये बदल झाला जाणवत असेल. तुमच्या जवळे कडलकमध्ये डिप्या जाळायचं प्रमाण खूप मोठं आहे. तुमच्याच गावाने अक्षय कडलक अक्षय प्रकाश योजना सुरू केली होती, परंतु मला सांगायला परत आनंद होईल का तीन ते चार दिवसामध्ये आपण डिप्या बदलून देतोय. त्यासाठी यापूर्वी जे आर्थिक व्यवहार होत होते हे सुद्धा होत नाहीये. विकासाच्या बाबतीत महायुती सरकार आल्यापासून संगमनेरमध्ये बाराशे कोटी रुपयाचा निधी आपण विविध योजनांच्या माध्यमातून असेल, रस्त्यांसाठी असेल, विविध विकास कामांसाठी असेल, बाराशे कोटी रुपये त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असेल, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल व उपमुख्यमंत्री अजितदादा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे हट्ट धरून आपण संगमनेर तालुक्यातील प्रत्येक वाड्या वस्तींपर्यंत कुठल्या ना कुठल्या कामाच्या स्वरूपाच्या माध्यमातून पोहोचलोय.
यापूर्वी फक्त जिरवाजिरवीचं राजकारण या तालुक्यामध्ये केलं जात होतं, तुमच्या गावामध्ये भरपूर चालत होतं, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या गावाने एक चांगल्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिला. त्यामुळे माझं सुद्धा दायित्व आहे का येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही जो विश्वास माझ्यावरती टाकलाय या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही याची मी काळजी घेतोय. त्याचाच एक परिपाक म्हणून आज हा रस्ता दोन पॉईंट दोनशे पन्नास किलोमीटरचा आहे. याची अंदाजित रक्कम तीन कोटी पंधरा लाखाच्या आसपास याची किंमत आहे. तो रस्त्याची माझी फक्त आपल्या सगळ्यांना विनंती राहील का रस्ता होत असताना जसं मगाशी मला काही जण म्हटले तर एक थोडा सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून एक दोन फूट चार पाच फूट थोडं पुढं मागं आलं तर आज याच रस्त्यावरून आपले मुलं जात आहे, आपल्याला रोज दुधासाठी जायचं आहे, दळणवळण व्यवस्थित राहिली तर आपल्याला सुद्धा निश्चित त्याचा फायदा होईल. रस्त्याचं काम येवले साहेब निश्चितच चांगलं करतील, तक्रार येणार नाही याची सुद्धा येवले साहेब काळजी घेतील. गायकवाड साहेब तुम्ही सुद्धा कामावरती चांगलं लक्ष ठेवाल, माझ्यापर्यंत तक्रार येणार नाही याची तुम्ही सगळे काळजी घ्याल असं मला वाटतं. आपण अजून सुद्धा ग्रामीण विकास विभागाच्या माध्यमातून आपले जे आदरणीय मंत्री महोदय आहेत जयकुमार गोरे साहेब यांच्याकडे आग्रह धरलेला असून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळे कडलग ते चिखली हा जो चार पॉईंट सहा किलोमीटरचा रस्ता आहे हा कॉन्क्रिटीकरण करत असून आपण तो मंत्रालय स्तरावर सध्या प्रलंबित आहे, परंतु लवकरच त्याचा पाठपुरावा करून तो सुद्धा आपण मंजूर करून म्हणजे जवळे कडलगवरून वडगावला जा, चिखलीला जा, नाही तर संगमनेरला जा, ना धांदरफळला जा, कुठेही जा, तुमच्यासाठी रस्ते व्यवस्थित आता बनत आहेत. त्याच्यावरून उद्या वयस्कर लोक, तरुण मुलं जरी जाताना जसं यापूर्वी म्हटलं जायचं, बापू म्हणे आता मगाशी बापूचा एक रस्ता कुठला तरी होतानी यापूर्वीच्या लोकप्रतिनिधीच्या भावानी केला होता, परंतु आपल्याकडे ठेकेदार हा लोकप्रतिनिधीचा भाऊ सुद्धा नाही आहे, नातेवाईक सुद्धा नाही आहे. नाही, इंजिनियर राहतील ते, इंजिनियर बदल करून घेतील, त्यांनी नाही बदल करून घेतला तर आपल्याला त्यांच्या बदल बदली करावं लागेल. त्यामुळं गमतीचा भाग जाऊन द्या, परंतु यामध्ये आपल्याला निश्चित सर्व स्तरावरती सहकार्य होतंय, विकासाबाबत होतंय, परंतु माझ्या बी काही आपल्याकडून गावकऱ्यांकडून जवळ असेल वडगाव असेल काही अपेक्षा आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमची ग्रामपंचायत निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्याला तिथं भगवा फडकावं लागेल. आज ग्रामपंचायत ताब्यात नसताना सुद्धा आम्ही एवढा निधी तुमच्यासाठी देतोय, तुमच्या गावासाठी देतोय. आम्ही त्यामध्ये राजकारण आणत नाही, भेदभाव करत नाही. दुर्दैवाने यापूर्वी या तालुक्यामध्ये तशी प्रथा पडली होती, पण ती प्रथा बंद झाली. माझ्या कार्यकाळात अशी कुठलीही प्रथा होणार नाही. परंतु ग्रामपंचायत निवडणूक आल्यानंतर गावातील जे काही अंतर्गत तुमचे वाड्यावस्त्यांचे रस्ते आहेत, गल्लीतले रस्ते आहेत, हे सुद्धा आपल्याला <clears throat> करून घेता येतील, करता येतील. त्यामुळं जसं आता तुम्ही पाण्याचं मला सांगितलं, तर आता आपण निळवंड्याच्या याच्यातलं अकरा वाजता आपण मालपाणी लॉन्स येथे जलसंपदा विभागाचं जे अभियान सुरू करत आहे त्या अभियानाचं आता सुरुवात होणार आहे. तर आपली जी मागणी आहे ती लेखी स्वरूपात माझ्याकडे दिल्यानंतर मी अधिकाऱ्यांना तशा सूचना देऊन आपल्याला मी पुन्हा सांगतो का आपल्याला पाणी जिरवायचं, माणसं जिरवायचे नाही, पाणी जिरवायचं आपल्याला. दुर्दैवाने यापूर्वी पाणी जिरवलं नाही गेलं, फक्त माणसांची जिरवाजिरवी झाली. त्यामुळं येणाऱ्या कालावधीत तुम्ही सर्वांनी महायुतीच्या बाजूनी, भगव्याच्या बाजूनी आज रामराज्य आलंय संगमनेरमध्ये, तुम्ही बघितलं असेल. येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक महापुरुषांची जयंती असेल, उत्सव असेल, संगमनेरमध्ये आलेल्या बाहेरून माणसाला, संगमनेर राहत असलेल्या, संगमनेरमध्ये चाळीस पन्नास वर्षापासून राहत असलेल्या माणसाला निश्चित परिवर्तन झाल्याची <clears throat> परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तन झाल्यामुळं जे काय अजून वेगळं परिवर्तन पाहिजे होतं ते बघायला मिळालं असेल. त्यामुळं रस्ते होत राहतील, तुमच्या पाठीशी आम्ही राहू, तुम्ही आमच्या पाठीशी राहा. येणाऱ्या कालावधीत तुम्ही गावकरीच ठरवा, तुमचे उमेदवार तुम्ही ठरवा, आम्ही त्यासाठी तुमच्या बरोबर राहू. रस्त्याचं काम किती दिवसात येईल साहेब आपण पूर्ण करतोय? कालावधी अठरा महिन्याचा आहे, परंतु आपण तीन चार महिन्यामध्ये आपला रस्त्याचं सुद्धा काम पूर्ण होईल. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरना सुद्धा आपण सहकार्य करा. आजूबाजूच्या शेतकऱ्यांची जिथं अडचण असेल तुम्ही गावकऱ्यांनी समन्वयाने बसून त्यातून मार्ग काढा. आपण मला वाटतं तालुक्यातील या पश्चिम भागामध्ये रस्त्याचं मोठ्या प्रमाणात आपण जाळं निर्माण करतोय. कार्यक्रमासाठी आल्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी जवळकडल्या ग्रामस्थांचं खूप खूप आभारी आहे. आपलं प्रेम स्नेह असाच राहून द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये माझा सहभाग राहील, विकासासाठी सुद्धा माझा सहभाग राहील.
जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जवळे कडलक आणि वडगाव लांडगा परिसरातील ग्रामस्थांनी आग्रह धरला होता. त्यांच्या माध्यमातून या अडीच किलोमीटरच्या रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. निवडणुकीच्या अगोदरही काम करत असताना जवळे कडलक गावावर विशेष प्रेम राहिलंय. त्यामुळं आता इथून पुढच्या कालावधीत देखील विकास कामांना निधी कमी पडणार नाही. गावच्या विकासासाठी रस्त्याचा, पाण्याचा आणि विजेचा प्रश्न सोडवायचा आहे. तीन ते चार दिवसामध्ये या भागातील विजेचे रोहित्र बदलून दिले जातील. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून संगमनेर तालुक्यातील विकास कामं करण्यासाठी बाराशे कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे यांच्याकडे हक्क धरून आपण तालुक्यासाठी आणलाय. तर या माध्यमातून आपण तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचलो असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.